आणि आता आम्ही पोहोचलेलो आहोत श्री काळकाई मंदिर प्रवेशद्वार. आता आपली बैलाची तयारी चालू आहे. तर नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Sarvesh Shelke यूट्यूब चॅनलवर. आणि आताच आपले लग्न संपलं आणि आता आमचे डोंगरी अलीवरचे सर्वजण मित्रमंडळ म्हणजे सर्व आमचे डोंगरी आलीच पुन्हा चाललेली आहे कालकाई देवीला.
वावे पोटगे आहे. मस्त मंदिर आहे देवीचं.
वावे पोटगे. तर आता आमचे निघालो, आता आम्ही तयारी चालू आहे, ते आता दाखवतो तुम्हाला, तयारी पण दाखवतो, तिकडे गेल्यावर आमची मज्जा सुद्धा दाखवतो सर्वांना.
Let's go.
चला, आता इथे आपल्या टेम्पोमध्ये सामान भरतायत सर्व आपल्या ढोलकीवाले. आणि इकडे बघा, जेवण बनवायचं सगळं सामान चालू आहे. टेम्पो दाखवला समोरचे हेच. हा, हाय. सर्वजण इथे आता आपला दुसरा टेम्पो पण भरायला चालू केलेला आहे. पब्लिक बघा आपली. माझा आवाज थोडा लागलाय लग्नामुळे. ही बघा, ही free fire gang, free fire gang आहे आपली. काय? श्रेया हायकर. अरे हे बघा, आपली गाडी आलेली आहे.
टाटा. ही बघ आली सुप्रा.
हे बघा.
सुप्रा, सुप्रा हायाबुसा. सुप्रा आहे, सुप्रा.
आमच्यातली पण पब्लिक उतरलेली आहे आमच्या टेम्पोतली आणि महिलांच्या टेम्पोमधली सुद्धा पब्लिक उतरलेली आहे. ती आता येतील तेव्हा मग आम्ही निघू. अजून भरपूर वरती आहे, पूर्ण डोंगरात आहे असं. माझा आधी सुद्धा एक कालकाई मंदिर, कालकाई देवीचा ब्लॉग आलेला आहे, म्हणजे एक तरी मला वाटतं 2-3 वर्षापूर्वीचा असेल ब्लॉग मी टाकलेला आहे. आणि आता परत आपल्या डोंगरी सोबत हा नवीन ब्लॉग. तर बघू आता एन्जॉय सर्व तिथे गेल्यावरच भेटू. कसं चालत आल्या?
Hi guys. Hi guys.
दमल्या सगळ्या जणी. दम निघाला.
आणि आता आम्ही पोहोचलेलो आहोत श्री काळकाई मंदिर प्रवेशद्वार. आता आपला टेम्पोतला सामान भरायचं आहे. आणि आता आपण असे मंदिराच्या शेजारीच जागा बघितलाय. जेवणाची तयारी सुद्धा आता चालू होईल, चुला रचतायत. आणि इकडं आता सर्व आपल्या महिला मंडळ आले आहे.
हाय गाईज, आमच्या सर्वेश दादाला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
Thank you. आता इथं भात आणि आपण चिकन करायचं आहे. चला आपण मंदिरातून पाय पडून येऊ. आणि आता आपण आलोत मंदिरात. आपल्या महिला मंडळ इकडे बसलेले आहेत सर्व. आणि आता आमचं दर्शन करून झालेलं आहे. आता आम्ही जातो पुढे आपल्या जागेवर. बघा, पब्लिक आलेली आहे अजून. आणि आता इथं आपला चुला पेटलेला आहे. आणि आपला महिला वर्ग बघू शकता इथं सर्व. इथं कांदा कापतायत, जेवणाची तयारी. इकडे कोथिंबीर. आणि इकडं थंडा.
यांना ग्लास घेते तोंडात.
आणि इकडं आपला थंडा वाटतात, थंडा वाटतात इकडं.
थंड वाटतात, सगळी गरम झालेली आहेत.
विराज, विराज.
हा, सगळी गरम झाली, ते आता थंड होतात.
मला द्या मग.
तुझा नंबर ना. विराज, आईला देतो, आईला देतो. ग्लास दे.
काय आहे?
पडतंय, पडतंय. युट्यूबला टाक सुपारीवाली.
हाय, बोला आता.
आता मी थंडा पिल्यावर बरोबर आला वाजता मग ही पित होती तेव्हा नाही आला.
बघा कोण पित नाही, श्रेया एकटी पित आहे. आणि आता इकडे बघा, आपलं पाणी भरून आणतायत. पाणी आणतायत तिकडून. आणि हा आहे आपला मंदिर आणि मंदिराच्या सभोवतालचा परिसर. आणि आता आपल्याला या काकांनी, म्हणजे त्यांच्या बाजूला आहे, त्याही आपल्याला पोहे दिले. आता सर्वांसाठी आपल्याला पोहे आणलेले आहेत काही. बघा, पाणी किती किती लांबून असं ह्याच्यातून आणायला लागतंय. त्यातच मजा आहे ना. कसे आहेत पोहे? मस्त.
पेटलाय ना, पेटलेला म्हणजे काय?
बाबा, आता काय बनवतो आपण? सुकट. सुकट वांगा आता इथं बनवतोय. आणि सागरचा फोटोशूट चालू आहे इथं. आणि आपल्या इकडं बघा, फाटी काढायला कुठं.
काय आहे हा?
पिशी पिशी.
चिंचाची पेस्ट आहे.
ताडी माडी ताडी माडी.
आणि आता इकडे आपली भेल झालेली आहे.
नको, थांब थांब थांब, एवढा कुठे? ही पण घे त्याच्या मिक्स करायला होय, थोडा.
बस होईल, जास्त
अजून एक हे आहे. एक पिशवी बस होईल त्याला पण एक टाकली, हिला एक.
नाही, एवढी नको, अर्धी अर्धी तर नाही तर मग नरम पडेल.
अर्धी फोड, वरून फोड नाही, अर्धी घे. बस. मी डिश वाटतो, एकांत वाटायला घ्या. मी डिश वाटायला चाललोय.
आता आपली भेलाची तयारी चालू आहे. पब्लिक बघा.
कुठे गेला? कुठे गेला?
या या.
फक्त आता बसते वेळी जरा सावध.
काय आता कांडाल काहीतरी बोलले ते.
बिलात गेला काय? बिलात गेला, बिलात अचानकपणे तो गायब झालेला आहे.
आणि आता सगळे इथे भेल एन्जॉय करतात. कसे आहे भेल?
एक नंबर टेस्टी बनवलेली आहे, मस्त.
कसे झाले? कसे आहे भेल?
वराची ऑर्डर घ्यायची काय?
अंकितला पण बोलू.
20 मेला तुम्ही सर्वांनी या.
हो हो, नक्की येऊ.
सोय होईल का सोय? सोय नक्की होणार सर्वांची. काय पाहिजे ते फक्त बोला. तुमचा पूर्ण स्टॉक असेल, स्टॉक नेम तुम्ही कमेंट मध्ये लिहून
कमेंट मध्ये करा.
लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि बघा कशी आपण पिशवीत घाण करतो.
पुढे जाईल का आमचा?
जाईल. आता इथे आपली चिकनची तयारी चालू आहे.
चिकन अजून टाइम आहे.
तयारी चालू आहे ना ही चिकनची. आपला भात शिजलेला आहे, चिकन झालेलं आहे. सुकट कुठे? सुकट झाली ना?
सुट्टी करा.
सुकट झालेली आहे. त्याच्यात काय आहे?
भाताला पाणी टाकलं रे.
रसा असा झाले, चाटून खायला लागेल, चाटून.
हा हा मस्त चिक.
असा रबडून.
आता आपला इथे भजन बसलाय. सागर, होऊन जाऊ दे आता एक मस्त गाणी.
कोणता घ्यायचा? काय पाठवते पाठवते.
साईडला साईडला. अरे साईडला.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. बोला, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. निराकार तो निर्गुण ईश्वर, निराकार तो निर्गुण ईश्वर, असा प्रगटला असा विटेवर, असा प्रगटला असा विटेवर. निराकार तो निर्गुण ईश्वर, निराकार तो निर्गुण ईश्वर, असा प्रगटला असा विटेवर, असा प्रगटला असा विटेवर. उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा हा कानडा राजा पंढरीचा, कानडा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा. प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया. प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया. प्रथम तुला विघ्न विनाशक गुणीजन पालक, विघ्न विनाशक गुणीजन पालक, विघ्न विनाशक गुणीजन पालक, विघ्न विनाशक गुणीजन पालक. दुरित तिमिरहारका, दुरित तिमिरहारका, सुखकारक तू दुःख विदारक, सुखकारक तू दुःख विदारक, तूच तुझ्या सारखा. वक्रतुंड ब्रह्मांड नायका, वक्रतुंड ब्रह्मांड नायका, विनायका प्रभुराया, प्रथम तुला वंदितो कृपाला, प्रथम तुला वंदितो.
आई भवानी तुझ्या कृपेने तारिसी भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवी रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवी रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये. उधा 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 उधा. गळ्यात घालून कवड्याची माळ, पायात बांधील टाळ, हातात परडी तुला ग आवडी, वाजवितो संबळ. धगधगत्या ज्वालेतून आली तूच जगत माता, भक्ती दाटून येते आई नाव तुझे घेता. आई कृपा करी माझ्यावरी जाग विचारात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जाग विचारात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये. उधा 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 उधा. अग सौख्य भरिला माणिक मोती मंडप आकाशाचा, हात जोडून करुण भास उदार करणावाचा. अधर्म निर्दाळून धर्म हाय तूच रक्षिला, महिषासुरमर्दिनी पुन्हा बोलते दे मातला. आज आम्हावरी संकट भारी धावत ये लवकरी, आज आम्हावरी संकट भारी धावत ये लवकरी. अंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये. उधा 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 उधा. अंबाबाईचा, बोला भवानी मातेचा, सप्तशृंगी मातेचा, काळकाई मातेचा. उधा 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 उधा.
आता जेवणाला पंगत बसलेले आहे. परी काय घेऊन आलीस? लोणचा.
हा, असं बस. हा. म्हणजे माझे तो बटाट उचलणार नाही तू. तुम्ही मधीच बसा.
आणि सर्व आता जेवायला बसले मंडळी. हा मंदिर आणि सर्वजण जेवायला बसलेत.
जेवायला आहे सगळ्यांनी.
जेवण झाल्यावर मग काय आपल्याला?
जेवण झालं मस्तपैकी आपल्याला हे देऊ काय बताय आईस्क्रीम.
आईस्क्रीम आहे काय? आणि आता इथे सागरने मग आपल्याला केळी आणलीत.
केळी का केळी, सगळ्यांनी केळी खा.
मोहम्मद रिजवान कसोटी खेळायला लागला.
आणि सगळे जेवून झालेत, आता केळी खातायत आणि आराम करतायत. तरी अजून थोडी पब्लिक जेवते. फ्री फायर गेम, नुसता फ्री फायर.
हा हा माणूस आणि हा हा माणूस, हा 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 डिप्लोमाला एक्झाम चालू आहे.
सर्व जेवण झाल्यावर शेवटला बसलेल्या दोन व्यक्ती, त्यांचं पण झालंय जेवण. सर्वांचं जेवण झालंय, मस्त चिकन वगैरे झालं होतं. आणि आता आपल्या महिला तिकडे भांडी घासतायत. आणि मग आता सर्व आटपून आपण थोड्याच वेळात निघणार आहोत. आणि आता आम्हाला आरतीची वेळ झाली आणि आम्हाला आरती भेटले सर्वांना.
तर आता आमचा कार्यक्रम सर्व झालेला आहे आणि सर्वजण निघालेत. आरतीचा आम्हाला आरतीचा मान सुद्धा भेटला आज. तर खूप म्हणजे मस्त वाटला आज. कसा कसा झाला आपला प्रोग्राम?
मस्त.
मस्त, एक नंबर झाला. तर आता आम्ही चाललो सर्वजण घरी. चला, बाय बाय, आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.